हाय हॅलो नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. mi_dipali YouTube चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर वातावरण बघून तुम्हाला कळलंच असेल मी कुठे आहे. तर आम्ही आलो आहे गावी, because आहोंची तब्येत बरी नव्हती, त्यामुळे असं वाटलं की गावी जाऊन आराम करा थोडे दिवस तर फ्रेश वाटेल. पण इकडे उलटंच झालं आहे, ते बरे झाले आणि मी आजारी पडले. मला खूप सर्दी खोकला ताप झालेला आहे, पण आता थोडं बेटर वाटते. त्यामुळे आहो म्हणाले चल जरा फेरफटका मारून येऊयात. सो आम्ही निघालो तर रानात. आणि जर तुम्हाला जर वाटत असेल लिप्स मॅच होत नाही आहे तर त्यामुळे त्याचं कारण पुढे सांगते. आणि चला तुम्हाला आमचं पहिले रान दाखवते. तर ही आहे भातशेती, आणि मामांची आहे ही. आणि बघू शकता तुम्ही दाणे किती छान प्रकारे तयार झाले आहेत. थोड्या दिवसात लावणीला सुरुवात होईल आणि पाऊस जोरदार एकदा झाला की सगळे सुरुवात करतील लावायला. आणि भातशेती संपली की पुढे रान चालू होतं, म्हणजे जंगल. खूप दिवस झाले मी म्हणते शेवलांची भाजी खायची भाजी खायची, तर राहू म्हणाले चल बघूयात भेटतायत काय. ॲक्च्युली सीझन संपला आहे शेवलांचा आणि शेवलं सगळी जाऊन लोते आलेले आहेत त्याला. पण आहू म्हणाले चल ट्राय तर करून बघूयात, तेवढाच फेरफटकासुद्धा मारून रानामधून. आणि मग आम्ही निघालो, पण खूप फिरलो खूप फिरलो, पण बॅड लक आम्हाला काही शेवलं भेटले नाहीत. जरा वाईट वाटलं मला, पण it's okay, next इयरला खाऊ असा विचार केला. आणि खूप फिरलो, छान वाटलं जरा बाहेर येऊन आणि निसर्गात येऊन कोणाला चांगलं नाही वाटत, मला तर खूप आवडतं. आणि इकडचा निसर्ग जितका कॅमेरा चांगला दिसतोय त्याच्या शंभर पटीने भारी आहे. इतकं छान वाटतं, जस्ट डोळे उघडले तरी पण सुख वाटतं डोळ्यांना, इतकं मस्त वाटतं इकडे आल्यावरती. तर लिप्स मॅच न होण्याचं कारण फोनचा थोडा प्रॉब्लेम झाला होता त्या दिवशी, ज्या दिवशी शूट केलं मी. व्हॉईस रेकॉर्डिंग होतच नव्हतं, शूट होत होतं पण व्हॉईस रेकॉर्डिंग होतच नव्हतं. मी खूप काही बघितलं, ट्राय केलं, पण काही झालं नाही. तर मी नाट सोडून दिला, म्हणलं आपण नंतर रेकॉर्ड करूयात, ह्याच्या मागे वेळ घालवण्यापेक्षा निसर्ग एन्जॉय करूयात. सो मी निसर्ग एन्जॉय केला.
इथे लागला आम्हाला पाण्याचा ओढा, जो की अजून वाहत नाही आहे, पण जमिनीतून मुरलेलं पाणी बाहेर येते आणि पाणी तुम्ही बघू शकता किती स्वच्छ आणि नितळ आहे. अगदी त्या चेहरासुद्धा बघू शकतो आपण, इतकं छान आहे ते आणि पिण्यायोग्य आहे, खूप छान आहे. आम्ही दोघांनीसुद्धा पाणी पिलं आणि जरा बरं वाटलं, कारण की जरी पावसाळा असला तरी उन्हाने खूप गरमी होते, ऊन जास्तच लागते, त्यामुळे जरा थंडावा मिळाला, खूप छान वाटलं. तुम्हालासुद्धा निसर्गात जायला आवडतं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि इथे ना हे मला फळ म्हणजे खातात की नाही मला माहिती नाही, आवरणंसुद्धा माहिती नाही, म्हणून म्हटलं व्हिडिओ करून तुम्हाला विचारावं, तुम्हाला माहिती असेल तर नक्की कमेंट करून कळवा. त्यानंतर आम्ही अजून उंचवर आलो. जवळजवळ आपण आम्ही एक दीड तास भटकत होतो जंगलामध्ये, पण आम्हाला शवलं काही भेटलेच नाहीत. शेवटी आहो फिरून फिरून दमले, मला पण म्हणाले की चल आता खाली उतरूयात आपण. सो आम्ही एका बाजूने वर गेलो आणि दुसऱ्या बाजूने खाली आलो. आणि हा जो डोंगर दिसतोय तुम्हाला तो आहे लोणावळ्याचा डोंगर. तुम्ही आम्हाला लोणावळ्याच्या म्हणजे लोणावळा आमच्या डोक्यावर आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे. आणि जर तुम्ही नागफणी पॉईंट ऐकला असेल लोणावळ्याचा तर तो मी तुम्हाला दाखवते. तो बघा हा आहे आणि त्याच्या बाजूलाच आहे आमचा मुळगड किल्ला, जो की आजूबाजूला दिसता येते पण त्यांच्यात भरपूर अंतर आहे. जसं आपण चालू तसं कळतं. मी फिरलेले त्यामुळे मला माहिती आहे. आणि त्यानंतर आम्ही खाली उतरलो जंगलातून. मच्छर इतके चावले की काही विचारू नका, because पावसाळ्याने मच्छर पावसाळ्यात भरपूर असतात, त्यामुळे मग थोडंसं फ्रेश झाले पाण्यामध्ये. आणि आहोना म्हणलं माझी थोडीशी व्हिडिओ करा, मी दिसतच नाही आहे. त्यानंतर शवलं नाही भेटली पण चार पाच करवंद करवंद खायला भेटली, त्यामुळे जरा बरं वाटलं. आल्यासारखं काहीतरी भेटलं, फेरी फुकट गेली नाही याचं वाईट नाही, वाईट वाटत नाही. आणि त्यानंतर तुम्हाला मी शवलं दाखवते. ॲक्च्युली शवलं येऊन जात, एकदा एकदा शवलं येतं कांद्याला, एकदा शवलं येऊन गेलं की त्यानंतर त्याला अशा लोती येतात, जे की अशी पानं असतात, त्याचीसुद्धा आपण भाजी करू शकतो कोवळ्या पानांची, तीसुद्धा छान शवलांसारखीच लागते.
आणि छोटी छोटी पाने घ्यायची असतात, एकदम कोवळी कोवळी, मोठी झालेली पानं नसतात घ्यायचे. आणि त्यानंतर मग आम्ही खाली उतरत उतरत रस्ता शोधत निघालो आणि आम्हाला दिसलं की कोणीतरी मासेमारी करतायत आणि ते दुसरे तिसरे कोणी नसून आमच्याच आई, मावशी आणि मामी होत्या. सो आम्हीसुद्धा त्यांना जाऊन जॉईन झालो. खूप मस्त वाटलं. मी तर पहिल्यांदा वल्गणीचे मासे, because मासेच पहिल्यांदा मारले. मी कधी असा एक्सपिरियन्स केला नव्हता. फक्त मासे खायचं माहिती होतं, मारायचं कधीच माहिती नव्हतं. ते यावेळेला एक्सपिरियन्स केला आणि इतकं छान वाटलं, म्हणजे वेगळं काहीतरी केलं केल्यासारखं. आईने आणि मावशीने इकडे सुरुवातसुद्धा केलेली. तुम्हाला दाखवते मामीने किती मासे मारलेत, हे बघा. आई इकडे पावडर टाकतायत मासे बेशुद्ध होण्यासाठी. आणि इकडे तुम्ही बघू शकताय कपडा लावलेला आहे, जेणेकरून मासे जेव्हा बेशुद्ध होतील तेव्हा ते पाण्यातून खाली उतरणार आणि ते यात अडकतील. पण तसं काहीच झालं नाही, मासे काही बेशुद्धच झाले नाही आणि ते काय त्या कपड्यात अडकलेच नाही. आणि पाणी भरपूर होतं त्यामुळे ते भेटतसुद्धा नव्हते. मग आम्ही विचार केला की चला काहीतरी वेगळी ट्रिक वापरूयात. आम्ही म्हणजे मावशीने वगैरे, मला तर काही यातलं माहितीच नाही आहे पहिल्यापासून. अहो अहो मावशी, मामी, आई आणि मी असे आम्ही पाच जणं लागलो कामगिरीला, जे की तुम्ही पुढे बघालच. आम्ही त्या झऱ्यातलं बहुतेक पाणी उपसलं आणि त्यानं म्हणजे पाणी कमी झालं की मासे भेटतात असं म्हणत होत्या सगळे, आणि तसंच झालं. पाणी बहुतेक कमी झालं आणि भरपूर मासे भेटले त्याच्यात, खूप मासे होते. आणि मासे किती पकडले हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवेन, because तेव्हा मी एवढाच व्हिडिओ केला आणि त्यानंतर पाऊस लागला त्यामुळे काही शूट नाही केलं. आणि त्यानंतर मासे वगैरे पकडून आम्ही निघालो घरी जायला. रस्त्याने जायला खूप वेळ लागला असता म्हणून आम्ही शॉर्टकट बघितला. हे ओढा आहे एक, पण त्याला पाऊस जास्त नसल्यामुळे पाणी कमी आहे. सो आई म्हणाले इथून जाऊयात, पटकन जाऊ घरी आपण. सो आम्ही वाट काढत काढत निघालो. आई काहीतरी बोलतायत पण इतका आवाज येत नाही आहे, त्यामुळे मलासुद्धा आता आठवत नाही ते काय बोलतायत. आणि फायनली आम्ही पोचलो आहे आमच्या शेताजवळ. इथेच आमचं घरसुद्धा आहे. हे आहे शेत, म्हणजे इथे एंड होतो, पण आता आम्ही इथून निघाले म्हणून तुम्हाला इथून दाखवते. सो इकडे झाडे लावलेत आम्ही, इथे अशी माळ आहे. सो इथे काही शेती करता येत नाही, त्यामुळे इकडे सगळ्याच फळांचे झाडं लावलेले आहेत. चिकू, पेरू, आंबा, नारळ असे बऱ्याच प्रकारची झाडे आहेत आणि भरपूर मोठा माळ आहे इथे. आणि हे बघा शेत, आणि ते ग्रीन ग्रीन दिसते ना ते आहेत दाढी. स्वतः दाढी पूर्ण तयार झालेला आहे, एक दोन दिवसात लावायला सुद्धा घेण्यात येईल.
आणि आता तुम्हाला आमचं घर दाखवते. हे बघा, तो आमचा गेट आणि हे आमचं घर, जे की तुम्हाला आता झाडांमुळे दिसत नाही आहे, तर तुम्ही तुम्हाला पुढे जाऊन दाखवते. ॲक्च्युली तुम्ही म्हणाल तुम्ही कुठे वेगळीकडे राहता, तर आम्ही शेतावर घर बांधलं आहे. ॲक्च्युली इथे शेती करण्या आई वर्ष आई आणि बाबा वर्षभर शेती करतात. पावसाळ्यात भात शेती आणि उन्हाळ्यात कडधान्य. आणि प्लस रस्त्याच्या पलीकडे भाऊंची पोल्ट्री फार्म आहे. सो त्यांनासुद्धा आणि आईबाबांनासुद्धा ओढाताण व्हायची वरती खाली करायला. सो सगळ्यांनी आम्ही निर्णय घेतला की शेतावरच घर बांधूयात आणि हिरव्या निसर्गात कोणाला राहायला आवडणार नाही. सो आम्ही इथे घर बांधलं आणि इकडे शिफ्ट झालो. हे बघा आमचं घर. इथून गावातलं घर किंवा गाव थोडंसं लांब आहे, म्हणजे दहा ते पं दहा पंधरा मिनटं लागतात चालत जायला. आणि हे बघा किती छान पपया लागल्यात. हे आहे आमचं घर. आणि आता तुम्ही म्हणाल अंगणात का पसारा केला आहे, तर हे अंगणासाठी प्रोटेक्शन आहे, because माती वाहून जाऊ नये म्हणून हे टाकलेलं आहे. आणि घराच्या बाहेरचा निसर्ग किती छान आहे तुम्ही बघू शकताय. सकाळी उठलं की खूप प्रसन्न वाटतं इथे, मला तर खूप आवडतं. आणि हो, भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, be happy आणि मासे बघून नक्की जा.